Hello, good morning. रोज आपली सुरुवात जी आहे ती सकाळी मी तुम्हाला दाखवते की मी नाश्त्याला हे बनवलं, ते बनवलं, चहा ठेवला. तर आज पण नाश्ताच दाखवते, पण आजचा नाश्ता आम्ही बाहेरून मागवलेला आहे. तर काय काय मागवलं आहे मी तुम्हाला दाखवते. पहिले तर उत्तप्पा. उत्तप्पा म्हणजे ह्यांच्यासाठी उत्तप्पा मागवला आहे, ह्याला उत्तप्पा आवडतो. तर मागवली आहे इडली आणि मेदूवडा. तर आम्ही हे सगळेजणं खाणार आहोत, म्हणजे शेअरिंग करून. म्हणजे 3 आयटम मागवलेत. आणि इथे आहे चटणी आणि हा सांबार. इथे आपला चहा उकळत आहे. बाबू ॲक्च्युली पिकनिकला आल्यापासून तो शाळेतच नाही गेला, कारण त्याला पिकनिकला आल्यापासून जो खोकला चालू झाला तो त्याचा जातच नाही आहे. मग त्याचा ते रेग्युलर जी औषधं आहेत ना ती त्याच्याने का फरक नव्हता पडत. मग आम्ही मंगळवारी जाऊन डॉक्टरकडे चेंज केली औषधं, है ना. तर त्याच्यामध्ये डॉक्टरने ही औषधं दिलेली आहेत चेंज करून. ॲझी आहे, ॲझी म्हणजे अँटीबायोटिक म्हणून दिलेलं आहे. म्हणजे हे ॲझिस ज्युनियर आहे, म्हणजे सिप्ला किड्स लिहिलेलं आहे. आणि हे एक आहे झायझलॅम सस्पेन्शन, ओके. आणि हे एक आहे सोवेंटस. हे डीमार्टची आज ऑर्डर करायला लागेल. लिस्ट फायनल करूया आणि ऑर्डर करूया. आता उद्यापासून स्कूलला जायला लागेल, कारण उद्यापासून क्लास टेस्ट चालू होते. <laughs> आता आम्ही ऑनलाईन डीमार्ट ऑर्डर करत आहोत. हे बघा, इथे बघा,
थंडी थंडी आहे, थंडी.
दुपारचे 1 वाजता स्वेटर घालून बसलाय.
अरे मला गार वाटतंय. अरे तू हा काय होते, तू टणा टणा उड्या मारतो, आला कसलं काय?
आणि तू काय करतोयस?
कॉम्प्युटर.
कॉम्प्युटर, कॉम्प्युटर.
काम फुटर.
आता उद्यापासून बाबूची क्लास टेस्ट चालू होणार आहे. तर पहिलं कॉम्प्युटर आहे.
मज्जा. मज्जा.
हे बघ, ही कर आणि मग नंतर मग ते हे हे विथ आन्सरवाला करतोयस ना? हां, मग हे झाल्यावरती मग मी तुला जी आहे ती देते. हां, क्वेश्चनवाली सॉल्व करायला.
ओके.
बोल ना.
काय बोललो मी? काय बोललो? मोसम मस्ताना.
जनरली मी जे भाज्यांचं जे माझं म्हणजे नियोजन असतं आठवड्याचं, सपोज वीकली आपण घेऊ शकतो. आता आम्ही जे आहोत ते आम्ही नॉन व्हेजिटेरियन आहोत. आठवड्यातले 3 दिवस जे असतात ते आमचे नॉनव्हेजचे असतात. त्याच्यामधला बुधवार, शुक्रवार आणि रविवार. माझं कसं असतं की आपण जे कडधान्य खातो ना, हे आठवड्यातून एकदा, फार फार तर दोन वेळा खायचे, कारण तुम्हाला माहिती आहे कडधान्य खाल्ल्यावरती गॅसचा प्रॉब्लेम होतो. तर आता आठवड्यातले जे 7 दिवस असतात, ठीक आहे, तर 3 दिवस मी नॉनव्हेजचे सोडते, त्यातले राहिले 4 दिवस. 4 दिवसामधला एक दिवस जो कडधान्याचा असतो, दुसरा दिवस जो असतो ते फळभाज्या. त्याच्यामध्ये आपण फ्लावर, मटार, कोबी असतो किंवा मग आपलं एक मिक्स व्हेजिटेबल टाईप केलं, सिमला मिर्च असते, फरसबी आहे, गवार आहे. नंतर मग एक दिवस असं त्याच्यामध्ये तुम्ही पालेभाज्या करू शकता. मेथी असते, पालकाची भाजी आहे, लालमाट आहे, मुळ्याची भाजी आहे. फळभाज्या झाल्या, पालेभाज्या झाल्या, कडधान्य झाले आणि एक जो उरतो त्याच्यामध्ये तुम्ही इतर म्हणजे जर तुम्हाला ते रोज तेच कंटाळा येतो ना करून करून, त्याच्यामध्ये मग बटाट्याच्या काचऱ्या, पिठलं, पुन्हा मग झुणका, अशा टाईपचं. म्हणजे ते भाज्यांमध्ये मोडत नाही, पण आपण चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो. तो जनरली असं मी असं नियोजन करायचा मी प्रयत्न करते. म्हणजे असं माझं होतंच असं नाही आहे की हेच मी फॉलो करते, असं अजिबातच नाही. आयत्या वेळेला जे अवेलेबल असतं तेच आपल्याला करायला लागतं. पण जनरली जर आहे आपण असं ठेवलं ना, तर आपल्याला जास्त डोक्याला शॉर्ट नाही लागणार <laughs> काय भाजी बनवायची आहे. तर मध्यंतरी मी एक असं हे करून ठेवलं होतं, लिस्ट बनवून ठेवली होती की ह्या दिवशी ही भाजी, ह्या दिवशी ही भाजी. पण ॲक्च्युली तसं नाही, प्रॅक्टिकल असं फॉलो नाही करता येत. पण स्पेसिफिकली मी कडधान्याबद्दल सांगते की आपण बोलतो की कडधान्य चांगले असतात खायला, पण ते जास्त पण नसतात खायचे.
2,000 years later.
तू गेला नाहीस?
जातो ना, तू वेळची वाट बघत.
अच्छा, जाणार आहेस ना? काय चाललंय?
काय नाही.
काय खेळताय? गार्डनमध्ये नाही गेला?
गेला ना.
अच्छा, खोकला?
बरं नाहीये.
आहे खोकला अजून ना? मग गार्डनला जाऊ नकोस.
जा ना.
पण लगेच ये. हां, फ्रेश एअर ठीक आहे, पण मग लवकर ये आज. हां.
हा, ठीक आहे.
जाशील ना तर हे भांडं घेऊन जा हं. मिक्सरचं. हे असं निघालं इथून. झाकणाची गरज लागणार आहे?
झाकणाची गरज नाही मला.
नाही ना? ठीक आहे, मग फक्त हे घेऊन जा आठवणीने. हॅलो, आता मी आली ऑफिसवरनं घरी आणि हा चाललाय स्वामींच्या मठात आणि बाबू जाईल गार्डनला. तर आता मी फ्रेश होते. चिपे चलेगा ना?
हाँ.
2 डझन देना. कैसा डझन है?
85, 90 था, अभी 5 रुपये कम हो गया।
बापरे.
जीपे करते. हां हां, अंडी कशी लागतातच म्हणून 2 डझन अंडी घेऊन ठेवली. इथलं सगळं वरती इथे शिफ्ट केलं म्हणजे अंडी व्यवस्थित राहतील. तर बाबूसाठी थोड्या चपात्या बनवते.
35 quantity ma'am. रखो.
आप एक काम करना, वहाँ पे रख दो.
मैम अलाउड नहीं मैम, एक्चुअली थोड़ा लेट हो गया, या फिर यहाँ पे चलेगा.
फिर मुझे वापस सब यहाँ पे रखना पड़ेगा.
प्लीज़ मैम आज थोड़ा एडजस्ट कर लो, बहुत रात हो गया, फिर जाना है, बहुत ऑर्डर है मतलब 6-7.
अरे यहाँ पे रखने के लिए बोल रहे हो, इधर नहीं, शूज निकालना पड़ेगा ना.
शूज पहनने चले इधर रखता ना मैम, सही में हम दो स्टेप रहता है मैम, प्लीज़ आज जान दो ना.
फिर मुझे वापस उधर रखना पड़ेगा. ठीक है चलो.
1 2 3 4 5 6 7 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35. Thank you ma'am.
सब ॲक्च्युली लेट झालं ना म्हणून ते डोर स्टेपलाच देतात ते, असं काहीतरी. कलरफुल औषधं बाबूची, ऑरेंज, येल्लो, पिंक. तुझ्या बड्डेला वगैरे काही करतो त्या डीमार्टला, ते वालं डीमार्ट आहे तुझ्या घराजवळ. हां, तू बरेच दिवस गेला नसशील ना. आपण पण ऑनलाईनच मागवतो ना. हे बघा, हा आलाय डीमार्ट, हा इथेच ठेवून गेलाय. आता त्यांच्याकडे काय लेट झालं का ते उद्या डोअर स्टेपलाच ठेवायचं. आता हे सगळं उचलून मला आतमध्ये ठेवायला लागणार आहे. पास्ता. चला तर मग मंडळी, व्हिडिओ इथेच एंड करते. आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि हे जे सामान आहे ना डीमार्टचं, तर सध्या तरी आता असं वरच्यावरच ठेवते, कारण खूप लेट झालेलं आहे. आणि मग उद्या सगळं व्यवस्थित डब्यामध्ये लावून ठेवेल.